हाय हॅलो नमस्ते, मी वंदना. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण नवीन काहीतरी पाहूया. आज आपण एका कांद्यापासून खूप छान पोटभरीचा नाश्ता पाहणार आहोत. करायला जितका सोपा आहे तितकाच खायला रुचकर आहे. तर बघा, इथे मी एक कांदा घेतलेला आहे, त्याच्या आपण आता साल काढून घेऊया. तर बघा, आता मी कांद्याची साल काढून घेतलेली आहे आणि कांदा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बऱ्याचदा काय होतं, कांद्याला काजळी असती, त्याच्यामुळं आपण कांदा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बहुतेक लोक काजळी तशीच ठेवतात आणि कापून घेतात, पण ते चांगलं नसतं शरीराला. कांदा स्वच्छ धुवून मगच आपल्याला कट करायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, उभा मी कांदा कट करून घेतलेला आहे. उभा एकदम पातळ कट केलेला आहे. अशाच पद्धतीने आपण कांदा कट करून घ्यायचा आहे. तुम्हीसुद्धा क असाच बारीक पातळ कट करून घ्या. आणि आता आपण एक बाउल घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये सर्व कांदा मोकळा करून घ्यायचा आहे आपल्याला. तर आता आपण ह्याच्यामध्ये सुके मसाले घालून घेऊया. तर ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि थोडंसं लाल तिखट घेतलं आहे आपण ह्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार. हे सर्व मसाले आपल्याला घालायचे आहेत. त्याच्यानंतर मी मिरी पावडर घेतलेली आहे थोडी, अर्धा चमचा, आणि त्याच्यामध्ये जिरं पावडर पण घेतलेली आहे. थोडासा ओवा घेतला आहे, तो हातावर आपल्याला क्रश करून घ्यायचा आहे. त्याच्यामुळं कसं वास छान येतो ओव्यामुळे आणि पोटाला पण खूप छान असते. तर आपल्याला हे सर्व जिन्नस एक एकजीव करून घ्यायचे. तुम्ही हाताने पण ते करू शकता. तर मी आता एक तुम्हाला दाखवते पराठा करून. आपण चपाती जशी लाटतो ना त्याप्रमाणे आपल्याला गोल हे लाटून घ्यायचे. गोल लाटल्यानंतर पुढे मी तुम्हाला दाखवते. आपली छान चपाती बघा लाटून झालेली आहे गोल मस्त. तर त्याला आपण काय करायचे, थोडंसं तेल घेऊन सगळीकडं पसरून लावायचे. पसरल्यानंतर आपण जे मिक्स सगळं केलं होतं ना, कांदा मिक्स हे करून घेतलं होतं, बारीक उभा कट करून त्याच्यात सगळे जिन्नस मी टाकले होते, मसाले वगैरे, ते आपल्याला ह्याच्यावर छान पसरून घ्यायचे.
खूप आपल्याला जास्त नाही टाकायचे, पातळ पातळच वरून असं टाकून घ्यायचे. आणि तिखट जसं तुम्हाला लागतंय ना तसं तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. कुणाला तिखट लागतंय, कुणाला तिखट कमी लागतंय, त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आणि हे सर्व पसरून झाल्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला असं गोल गोल रोल त्याचा बनवून घ्यायचा आहे, छान गोल करून घ्यायचं आहे. आणि गोल रोल झाल्यानंतर आपल्याला वरून असं थोडंसं असं दाबून घ्यायचं आहे प्रेस करून. तुम्हाला जर व्हिडिओ माझा आवडला असेल तर लाईक नक्कीच करा, लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझी रेसिपी तुम्ही पाहत जा, आवडली असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा आपली ही पराठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते. तर आपला रोल करून झालेला आहे. सुरीने आपण आता मध्ये त्याला कट करून घ्यायचं आहे पूर्ण आणि मग असं गोल गोल करीत जायचं आहे. जसं मी तुम्हाला दाखवते त्या पद्धतीने तुम्ही गोल रोल करून घ्यायचा आहे. आणि गोल करताच्या वेळेस कांदा हलक्या हातानेच आपल्याला रोल करून घ्यायचा आहे, कारण कांदा त्याच्यातून बाहेर येतो. त्याच्यानंतर आपण असं छान दाबून घ्यायचे ते. दाबून झाल्यानंतर सुकं पीठ लावून तो गोल छान लाटून घ्यायचा आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने तुम्ही टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी सकाळच्या झटपट होणारी रेसिपी आहे आणि मुलांना पण ही खूप आवडती, हे तुम्ही नक्की करून बघा. तर मी आता पॅन गॅसवर ठेवलेला आहे, पॅन आपला छान गरम झालेला आहे. तर त्याच्यानंतर आपण त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचे सव सगळीकडून आणि मग तो पराठा आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि थोडासा असा फिरवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे त्याच्यावर, सगळीकडून तेल पसरून लावायचे आणि परत आपल्याला थोडंसं आपला पराठा झाला की पलटी करून घ्यायचं आहे छान. तर आपला पराठा आहेत ना दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून तो पराठा आपल्याला खायला एकदम खरपूस आणि चविष्ट लागला पाहिजे. त्याच्यामुळेच आपल्याला दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर खूपच छान लागतो तो आपल्याला. बघू शकता आपला पराठा खूप छान झालेला आहे. तर तो कशासोबत खायचा, तुम्ही केचपसोबत किंवा तुम्ही तर तुम्ही दह्यासोबत पण ह्यो पराठा तुम्ही खाऊ शकता, तर तुम्ही चहासोबत पण ह्यो पराठा खाऊ शकता. किती छान पराठा झाला आहे आपला, मऊ लुसलुशीत. उद्या अशीच एक रेसिपी घेऊन तुम्हाला मी परत येईन. आणि पराठा आपला कसा झाला आहे मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. उद्या भेटूया, तोपर्यंत बाय.